नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता चौथी यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो भाषा मराठी व गणित आणि दुसरा पेपर असतो इंग्रजी व बुद्धिमत्ता. यामध्ये भाषा आणि गणिताचा जो पेपर असणार आहे हा आपणाला असणार आहे 150 गुणासाठी, म्हणजेच जवळपास 75 प्रश्न असतात. त्यामध्ये भाषा विभाग असणार आहे तो असणार आहे आपल्याला 50 गुणासाठी, म्हणजेच 25 प्रश्न असणार आहेत. तर यामध्ये एक शब्द संपत्तीवर प्रभुत्व हा एक महत्त्वपूर्ण घटक असतो. यावर जवळपास आपल्याला 8 प्रश्न येतात आणि यातील आज आपण उपघटक पाहणार आहोत समूहदर्शक शब्द. यावर देखील काही प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर त्याचा आपण नक्की समूहदर्शक शब्द म्हणजे काय, कोणकोणते समूहदर्शक शब्द आहेत चौथीसाठी, याचा आपण सराव करणार आहोत. तसेच काही प्रश्नांचा देखील आपण प्रत्यक्ष सराव करणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वजण आपली शाळा या यूट्यूब चॅनल जर नवीन असतील तर सर्वप्रथम काय करा, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण प्रत्यक्ष सराव करूया. पहा, समूहदर्शक शब्द हा आपला सातवा उपघटक असणार आहे. तर समूहदर्शक शब्द म्हणजे काय पाहूया. कोणत्याही एकाच जातीचे निर्जीव किंवा सजीव एकत्र येतात, त्यांचा समूह तयार होतो. तेव्हा त्यांच्या समूहाला अर्थ येण्यासाठी एक वेगळा शब्द वापरला जातो, त्यातून त्यांच्या समूहाचा बोध होतो. काही शब्दांच्या प्रत्ययावरून समूहदर्शक शब्दात बदल होते, हे लक्षात घ्यावे. आता आपणाला पहा, एक लक्षात ठेवायचं की कुठल्याही सजीव किंवा निर्जीव एकत्र येतात ना, त्यांचा एक समूह तयार होतो. मग त्या समूहाला एक अर्थ येण्यासाठी आपण एक विशिष्ट शब्द वापरतो आहे ना, तर त्याला काय म्हणतो आपण, समूहदर्शक शब्द. हा सर बरोबर. आता केळ्या, भरपूर केळे एकत्र असतात, मग आपण त्याला काय म्हणतो, घड, केळ्यांचा घड. तर अशा प्रकारे आपण किंवा उपकरण असतात, बरेच उपकरण एकत्र असतात, त्याला काय म्हणतो आपण, उपकरणाचा संच आहे ना. किंवा आपण हरिण, बरेच हरिण जर एकत्र असेल तर काय म्हणतो आपण, कळप. हे काही उदाहरण आहेत. तर आता असेच आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. समूहदर्शक शब्द कोणते आहेत ते पहा. शब्दांच्या पुढे दिलेले समूहदर्शक शब्द अभ्यासा. पाहूया. आंब्याच्या झाडाची काय असते, त्याला म्हणतात राई. उपकरणांचा संच पहा. करवंदाची जाळी, किल्ल्यांचा जुडगा, केसांची बट किंवा जट, खेळाडूचा संघ, गवताची गंजी किंवा पेंडी, गुरांचा काय म्हणतो आपण, कळप, जहाजांचा काफिला आणि ताऱ्यांचा पुंजका. त्यानंतर उतारूंची काय म्हणतो, झुंड किंवा झुंबड. बघा, एक विशिष्ट ठिकाणी भरपूर प्रवासी उतरले तर आपण त्याला म्हणतो झुंड किंवा झुंबड. उंटांचा आणि लमानांचा काय असतो, तांडा. काजूंची किंवा माशांची काय असते, गातन. केसांचा काय असतो, झुपका किंवा पुंजका. त्यानंतर केळ्यांचा लोंगर किंवा घड, गवताचा भारा, गायगुरांचा खिल्लार, चोरांची किंवा दरोडेखोरांची काय असणार आहे, टोळी, तारकांचा पुंज, द्राक्षाचा घड किंवा घोस. आणखी काही आपण शब्द पाहूया. पहा, समूहदर्शक शब्द आपण पाहत आहोत. दुर्वांची जुडी, नाण्याची चळत, नोटांचे काय म्हणतो आपण पुडके, प्रवाशांची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, पिकत घातलेले आंबे असतात ना आपण त्याला काय म्हणतो आपण अढी, नंतर पोत्यांची एकावर एक ठेवतो ती थप्पी है ना, फुलझाडांचा ताटवा, बांबू, भरपूर बांबू एकत्र असले काय म्हणतो आपण बांबूचे बेट, मडक्यांची आपल्या घरामध्ये एकावर एक असते ती काय असते उतरण म्हणतो त्याला आपण. त्यानंतर माणसांचा एकत्र असतो तो जमाव, मुंग्यांची रांग. त्यानंतर आपण पाहूया धान्याची रास, नारळाचा काय असतो रे ढीक, पक्ष्यांचा थवा, प्रश्नपत्रिकेचा संच, पालेभाज्याची गडी किंवा जुडी, पुस्तकांचा वह्यांचा काय असणार आहे गठ्ठा, फळांचा घोस, फुलांचा गुच्छ. बघा भाकऱ्यांची आणि रुपयांची चवड, एकावर एक भाकऱ्या ठेवल्या ना त्याला म्हणतात चवड, किंवा एकावर एक पैसे ठेवले रुपये तर त्याला म्हणतात चवड. महिलांचे काय असते मंडळ, मुलांचा घोळका, मेंढ्यांचा कळप. आणखी काही पाहणार आहोत आपण, यात्रेकरूंची जत्रा, वस्तूंचा संच, उपकरणाचा देखील संच आणि वस्तूंचा देखील संच, लाकडांची ऊसांची काय असते मोळी आणि वाद्यांचा वृंद. आणखी पाहूया आपण पहा विटांचा कलिंगडाचा काय असणार आहे ढीग, विमानाचा ताफा, साधूंचा जत्ता, हत्तीचा कळप, हरणाचा देखील कळप असतो, विद्यार्थ्यांचा गट, वेलींचा कुंज, हे लक्षात ठेवा. सैनिकाची है ना किंवा सैनिकाची काय असतं पथक किंवा फलटण आणि त्याला तुकडी देखील म्हणतो आपण. आणि शेवटी हरणाचे कळप. अशा प्रकारे बघा विशिष्ट जातीतील सजीव निर्जीव दिले तर ते एकत्र आले त्या समूहाला एक आपण विशिष्ट नाव देतो, त्याला आपण समूहदर्शक शब्द म्हणतो. हे त्याचे काही उदाहरणे होते. आता आपल्याला परीक्षेमध्ये नक्की प्रत्यक्ष कसे काही प्रश्न येतात त्याविषयीचा आपण सराव करणार आहोत. पहा सूचना दिल्या आहे, प्रश्न 1 ते 8 खालील प्रत्येक शब्द समूहदर्शक शब्दासाठी योग्य शब्द ओळखून त्यांचा पर्याय क्रमांक छायांकित करावा. आपल्या सर्वांना माहित आहे परीक्षेमध्ये एक प्रश्न दिलेला असतो, त्याच्या खाली 4 पर्याय दिलेले असतात आणि त्या पर्यायाचं वर्तुळ आपल्याला गोल करायचं असतं. आता आपण पाहूया, पहा समूहदर्शक शब्दासाठी योग्य शब्द ओळखायचा आहे आपल्याला. संच कशाचा, आता संच कशाचा असतो ते आपल्याला शोधायचं. पहिला आहे तारकांचा, नंतर दुसरा आहे ऑप्शन किल्ल्याचा, तिसरा आहे प्रश्नपत्रिकेचा आहे ना, आणि चौथा आहे नाण्याचा. आता सर्वांना माहित आहे, आता संच बघा, तारकांचा काय असतो रे, तारकांचा काय असतो पुंज, किल्ल्यांचा काय असतो जुडगा, नाण्याची काय असते, आता तुम्हाला सांगितलं नाण्याची काय असणार आहे चळत आहे ना. तर मग प्रश्नपत्रिकेचा काय झाला सांगा बरं, प्रश्नपत्रिकेचा काय झाला संच, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. तर आपण 3ला काय करायचं आहे, अशा प्रकारे 3चं वर्तुळ गोल करायचं आहे. लक्षात ठेवा परीक्षेमध्ये गोल करताना आपलं संपूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही.
त्यानंतर पुढील पाहूया, लोंगर कशाचा असतो? पहा आता पर्याय 1 आहे केळ्यांचा, 2 आहे फळांचा, 3 आहे नारळाचा आणि 4 आहे द्राक्षांचा. आता आपल्याला माहिती आहे लोंगर कशाचा असतो, फळांचा काय असतो रे? घोस आहे ना, नारळाचा ढीक, द्राक्षाचा देखील काय असतो? घड. मग राहिलं केळ्यांचा काय असणार आहे? लोंगर. पर्याय क्रमांक 1चं उत्तर आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे छान गोल करायचं आहे, संपूर्ण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, उतरंड कशाची? यात्रेकरूची, नंतर मडक्याची, पोत्याची का उतारूंची? आपल्याला माहित आहे घरामध्ये उतरंड असते, कशाची असते? मडक्यांची. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आपण 2 ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे संपूर्ण. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, थवा कुणाचा? पर्याय पाहूया. 1 आहे विमानाचा, 2 आहे जहाजाचा, 3 आहे गुरांचा आणि 4 आहे पक्ष्यांचा. आता विमानाचा काय असतो? ताफा, बरोबर. जहाजांचा काय असतो रे सांगा? काफिला आहे ना. त्यानंतर गुरांचा काय असणार आहे सांगा? गुरांचा कळप है ना. मग राहिलं पक्ष्यांचा, पक्ष्यांचा काय असणार आहे? थवा. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 4 हे काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 4ला आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, आता पाचवा प्रश्न आहे, संघ कोणाचा? पर्याय पाहूया. 1 आहे खेळाडूंचा, 2 आहे पाठ्यपुस्तकांचा, 3 आहे उपकरणाचा आणि 4 आहे हत्तीचा. आता आपल्याला माहित आहे संघ कोणाचा असतो रे? पाठ्यपुस्तकाचा संघ असेल का? नाही. पाठ्यपुस्तकांचा काय असतो सांगितलं होतं आपल्याला, सांगा बरं काय असतो पाठ्यपुस्तकांचा? संच, बरोबर. काय असतो? संच आहे ना. मग त्यानंतर उपकरणाचा देखील संचच असतो. हत्तीचा काय असतो? कळप है ना. मग आता राहिलं काय आपलं? खेळाडूचा. नाही, खेळाडूचा काय राहिलं? मग संघ कोणाचा असतो? खेळाडूचा. तर आपलं पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, पथक कशाचे? बघा आता पथक कशाचे? गाईगुरांचे, सैनिकांचे, उंटांचे का हरणाचे? हरणाचे कळप असतो है ना. उंटांचा काय असतो? तांडा. त्यानंतर मग गाईगुरांचा तर कळप असतो है ना, गाईगुरांचा काय असतो? कळप. तर उत्तर असणार आहे आपलं याचं पथक असणार आहे सैनिकांचे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 2ला आपण पूर्ण गोल करायचं आहे अशा प्रकारे. मोळी कशाची? भाज्यांची, फुलांची, ऊसाची का वस्तूंची? मोळी असते ऊसाची. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपला काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 3ला आपण गोल करायचं आहे. कुंज कशाचा? आता कुंज पहा पर्याय, तारकांचा, 1 आहे मुलांचा, 2 आहे फुलांचा आणि 3 आहे वेलींचा. फुलांचा असतो गुच्छ आहे ना. मुलांचा काय असणार आहे? संघ, घोळका आहे ना. त्या तारकांचा काय असणार आहे रे? तारकांचा आपण आता झाला, तारकांचा काय असतो? पुंज. मग राहिला आता वेलींचा, मग वेलींचा काय असणार आहे? कुंज. तर पर्याय क्रमांक 4 हे याचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 4ला आपण काय करायचं आहे? संपूर्ण गोल करायचं आहे अशा प्रकारे.
आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9 ते 11 साठी काही सूचना दिल्यात पहा. खाली दिलेल्या शब्दापैकी समूहदर्शक नसलेला शब्द शोधा. आता समूहदर्शक नसलेला शब्द शोधायचा आहे आपल्याला. घोस, पुन्हा जुडा, 3 आहे पुंजका आणि 4 आहे पुंज. बघा आता आपण आत्ताच पाहिलं होतं, घोस तर असतो फळांचा आहे ना. जुडा, जुडा काही शब्द ऐकला नाही. पुंजका ऐकलाय का आपण? पुंजका देखील ऐकलेला आहे ना. कशाचा असतो रे पुंजका? ताऱ्यांचा, बरोबर. त्यानंतर पुंज कशाचा असतो? तारकांचा. म्हणजे जुडा हे आपलं उत्तर बरोबर असणार. जुडा हा वेगळा शब्द आहे, तो समूहदर्शक नाही. पण पर्याय क्रमांक 2 ला आपण गोल करणार आहोत. 3 पुन्हा 10 पाहूया. 1 आहे कळप, 2 थवा, 3 घोळका, 4 ताटी. मग कळप पण आहे मेंढ्यांचा वगैरे, थवा पक्ष्यांचा, घोळका असतो आहे ना मुलांचा वगैरे. मग ताटी काय आपला समूहदर्शक शब्द नाही आहे ना, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पहा 11वं, जथ्था, पलठण, गोळी आणि काफिला. यामध्ये गोळी लगेच समजतं आपल्याला, गोळी हा समूहदर्शक शब्द नाही, तर पर्याय क्रमांक 3 ला आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे ते अशा प्रकारे. त्यानंतर 12 ते 15 साठी काही सूचना दिल्यात पहा, वाचूया. खालील पर्यायातील योग्य पर्याय शोधा. कळप हा समूहदर्शक शब्द कोणत्या शब्दासाठी येत नाही? आता कळप बघा, 1 आहे गुरांचा, 2 आहे हरणांचा, 3 आहे मेंढ्याचा आणि 4 आहे माणसांचा. बघा कळप गुरांचा असतो का रे? असतो. हरणांचा असतो, मेंढ्यांचा असतो, मग माणसांचा असेल का नाही? माणसांचा जमाव असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 साठी कळप हा शब्द येत नाही. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी काय असणार आहे, उत्तर आहे. 4 ला आपण गोल करायचं आहे अशा प्रकारे. जशी 13वा प्रश्न पाहूया आता आपण. जशी पोत्यांची थप्पी तशी करवंदाची काय? आता करवंदाची काय असते? पर्याय पाहूया. 1 आहे जाळी, 2 आहे मोळी, 3 आहे गाथन आणि 4 आहे जुडी. पहा करवंदाची काय असते? जाळी. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी काय असणार आहे, उत्तर आहे. 1 ला आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे प्रश्न 14वा, जसा विमानाचा ताफा तसा फुलांचा काय? बघा 1 आहे सुवास, 2 आहे गुच्छ, 3 आहे ताटवा आणि 4 आहे पुंजका. फुलांचा काय असतो? गुच्छ. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. पण 2 हा पर्याय गोल करायचा आहे. 15वा प्रश्न आहे, बांबूच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय पाहूया. 1 आहे कुंज, 2 चवड, 3 बेट आणि 4 गठ्ठा. बांबूच्या समूहाला काय म्हणतात? बेट. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आपण 3 ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर 16 ते 17 साठी आपल्याला सूचना दिली आहे. पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी पर्यायातील कोणता समूहदर्शक शब्द येईल त्याचा पर्याय क्रमांक शोधा. 1 पाहूया 16, भिंतीच्या कडेने मुंग्याची टिंबटिंब चालली होती. आता मुंग्यांची काय चालली असेल? पर्याय पाहूया. 1 ओळ, 2 रास, 3 राई आणि 4 रांग. आपल्याला माहित आहे मुंग्यांची काय असते? रांग. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे होईल भिंतीच्या कडेने मुंग्यांची रांग चाललेली होती. पर्याय क्रमांक 4ला आपण गोल करायचं आहे. पुढे पाहूया 17वं. रात्री आकाशात ताऱ्यांचा टिंबटिंब दिसतो. आता एक पहा, एक पुंजका, 2 थवा, 3 घोळका आणि 4 प्रकाश. ताऱ्यांचा काय असतो? पुंजका. थवा पक्ष्यांचा असतो, घोळका मुलांचा, प्रकाश तर आपल्याला दिसतोय ना ते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचा काय असणार आहे? उत्तर आहे. 1ला आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. शेवटचा प्रश्न पाहूया. पण शेवटी काय आहे? प्रश्न 18वा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. पहा आता चुकीचे जोडे शोधायचे आपल्याला. गवताचा भारा, 2 आहे ध्रुवांची जोडी, त्यानंतर आंब्याच्या झाडाची राई आणि 4 द्राक्षाचा लोंगर. गवताचा भारा असतो, समूहदर्शक शब्द बरोबर आहे. दुर्वांची जोडीच असते, आंब्याच्या झाडाची काय असते? राई. द्राक्षांचा लोंगर नसतो, तर तो कशा असतो? केळीचा लोंगर असतो. द्राक्षाचा काय असतो? घड असतो, है ना. म्हणजे सॉरी, द्राक्षाचा काय असतो? घोस असतो. म्हणजे पर्याय क्रमांक द्राक्षाचा लोंगर हे चुकीचं दिलेलं आहे, तो आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर 4ला आपण काय करायचं आहे? गोल करायचं, कारण द्राक्षाचा काय असतो? घड किंवा घोस असतो. तर पर्याय 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करूया. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये पर्याय निवडताना अगोदर प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा, त्यानंतर दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचायचे आणि योग्य उत्तराचं उत्तर काय करायचं आपण निवडायचं आणि योग्य वर्तुळ गोल करायचं. पण गोल करताना देखील काळजी घ्यायची की ते गोल हा संपूर्ण करायचा, अर्धवट करायचा नाही किंवा खाडाखोड करायची नाही किंवा गोलच्या वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर अशा प्रकारे आपण आज समूहदर्शक शब्द हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न असतो शब्दसंपत्तीवर आधारित, तर याचा सराव केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला आणखी जर मंथन परीक्षेचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.